नमस्कार, स्वागत आहे तुमचे Zingat flavours मध्ये. आज आपण पाहणार आहोत महालक्ष्मी व्रताचे नियम. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणून प्रत्येकाने मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. पहाटे लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावले अवश्य काढावीत. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रताच्या दिवशी घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू किंवा तांदूळ यांची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश स्थापित करावा. कलशावर हळदी कुंकवाची पाच किंवा सात बोटे उठवावी. तुम्ही स्वास्तिकही काढू शकता. कलशात एक रुपयाचे नाणे, दुर्वा, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक सुपारी घालावी. त्यात पाणी भरून त्यावर पाच किंवा सात विड्याची पाने किंवा आंब्याची पाने आणि पंचपत्री कलशावर ठेवा. त्यावर एक नारळ ठेवा. सर्वप्रथम कलश आणि शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. सर्वप्रथम गणेशाची पूजा करावी. चौरंगावर किंवा पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर ठेवावी. मूर्ती असेल तर फोटो ठेवण्याची गरज नाही. मूर्तीपुढे दोन विड्याची पाने ठेवा. त्यावर सुपारी, खोबरे, खारीक, बदाम ठेवा. इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. थोडे पाणी आणि थोडे दूध ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. अशी पूजेची मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा, धूप, अगरबत्ती लावा. घराबाहेर अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे. फळाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवून पूजा विसर्जित करावी.
कलशातील पाणी तुळशीस घालावे, तिला हळद कुंकू वाहावे, नमस्कार करावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. अनेक भाविक श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री महालक्ष्मी देवीची कृपा व्हावी, संसारात सुखसमाधान सतत राहावे हा यामागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतो. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत धरणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्ठान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण असल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास मात्र आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, पण पैशाचे सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मीची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोज देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करावी, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी. यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य झाल्यास पांढरे किंवा गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्ठान्न अर्पण करावे. त्यात खोबरे, साखर किंवा खडीसाखर देखील चालू शकते. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले खूप आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फूल देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय आहे. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळ्याची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळी जिथे केळ्याचे झाड असेल तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते.
दररोज संध्याकाळी दिवे लागणी झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी भावना असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपण अंगण अथवा अंगणाचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून लक्ष्मी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लाभते. शुद्ध अंतःकरणाने व सश्रद्धा भावनेने पूजाविधी करावी. कधी कधी अकस्मात अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही आरती पूजा करून घ्यावी. एकादशी, शिवरात्री या इतर उपवासाच्या दिवशी गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी, कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी. संध्याकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा. दिवसभर केवळ फळे, दूध खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. आपण देखील गोड पदार्थ खाऊन हा उपवास सोडावा. त्यानंतर आपण काहीही खाऊ शकता. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीही खाऊ नये. फळे खाऊ शकता, पाणी देखील पिऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी काढावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून मग महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना श्री महालक्ष्मी महात्म्य पुस्तक, एक केळ, एक रुपया देऊन हळदी कुंकू करावे आणि नमस्कार करावा. यामुळे आपले व्रत सफल होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मास व्रत करण्यास जमले नसेल तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी.
व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने करावे. तर आज आपण पाहिले लक्ष्मी व्रत कसे करावे व लक्ष्मी व्रताचे नियम. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.